शेतकऱ्यांसाठी 8 फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, नाहीतर कृषी आयुक्तालयात येऊन तुमची आणि तुमच्या कार्यालयाची मोडतोड करू, एका खासदाराने दिली अशी धमकी. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आर्थिक मदत. महाराष्ट्रातील 11 कृषी हवामान केंद्रे बंद होणार, निधी उपलब्धतेची अडचण सांगत 5 वर्षातच निर्णय. वडूज परिसरामध्ये ज्वारीचे पीक जोमात, ज्वारी काढणीचा हंगाम अंतिम टप्प्यात. केंद्र सरकारच्या धोरणाचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका, सोयाबीनची हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी. पीएम किसानच्या निधीत वाढ करण्याचा इरादा नाही, केंद्र सरकारची लोकसभेत माहिती. पावसासाठी तयार होते पोषक हवामान. शेकटा शिवारात बिबट्याचे दर्शन, शेतकऱ्यांत भीतीचे वातावरण, वन विभागाला जेरबंद करण्याची मागणी. गुलाबी बोंड अळीमुळे 150 लाख गाठींचे नुकसान, कोट्यवधींचा फटका, वर्षागणिक घटते कापूस उत्पादन. लसूण 3000 ते 32,000 रुपये प्रति क्विंटल दराने. शेअर मार्केट संदर्भातील महत्त्वाची बातमी. पीएम मोदींचे जोरदार भाषण अन सरकारी शेअर्सने 24 लाख कोटींची केली कमाई. शेअर मार्केटमध्ये सुरुवातीच्या तेजीनंतर सेन्सेक्स निफ्टीमध्ये घसरण, एमबीआयमध्ये तेजी, टेक महिंद्रा घसरला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच रोजची रोज महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी खालील दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.